हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही कधी matarpuri केलेली आहे का? तर नसल केली तर ही matarpuri म्हणजे खस्ता पुरी आणि वटाण्यापासून बनवलेली आहे. सो तुम्ही ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. अगदी पाच ते सहा दिवस अगदी खुसखुशीत अशी राहू शकते. तर आता ती बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मटार म्हणजे वाटाणा घेतलेला आहे आणि हा फ्रेश वाटाणा आहे. तर हे बघा, आता हे वाटाणे एक वाटी वाटाणा हा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मिक्सर जारमध्ये हा ग्राइंड करायचा आहे आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. तर इथे तुम्ही फ्रेश वाटाणे किंवा फ्रोझन वाटाणेसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये आता आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत आणि मिक्सरला ग्राइंड करायचे. तर आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी पाणी ॲड करत आहे. तर हे बघा, आणि पूर्ण एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे वाटाण्याची बारीक पेस्ट झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते बघा. आता वाटाणा म्हटलं तर मुलं भात वगैरे, वाटाणा भात किंवा भाजी खायचा कंटाळा करतात. तर असं वेगवेगळं तुम्ही जर करून दिलं तर ते टिफिन पण संपून येतील आणि प्लस नाश्त्यालासुद्धा जर असं केलं तर अगदी चवीने, लहानच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील. तर आता इथे मी आलं लसूण हिरव्या मिरचीसुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये मी दोन चमचे म्हणजे अर्धा छोटा कप मी रवा घातलेला आहे, बारीक रवा घालायचा आहे. दोन चमचे चणा पीठ घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानुसार आता आपण इथे आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली होती ती मी एक ते दीड चमचा घातलेली आहे. ती तुम्ही कमी जास्त करू शकता, जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर थोडी अजून ॲड करू शकता. तर आता इथे मी जी पेस्ट तयार करून घेतलेली होती हिरव्या वाटाण्याची मटारची, तर ती मी त्याच्यामध्ये ॲड करते. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जेवढी पेस्ट आहे त्यामध्येच आपल्याला ते गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी खस्ता पुरी तयार होते. आता यामध्ये मी एक ते दोन चमचे गावठी तीळ ॲड केलेले आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे इथे थोडी, ती हातावर क्रश करून आपल्याला त्यामध्ये ॲड करायची. खूप चविष्ट बनते आपली खस्ता पुरी. लाल तिखट इथे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद पावडर घातलेली आहे.
आणि थोडीशी जिरेपूड घातलेली आहे अर्धा चमचा. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि पूर्ण गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. त्या जी आपण वाटाण्याची पेस्ट केलेली होती त्यामध्येच आपल्याला ही पुरी बनवायची आहे. त्यामुळे आता हा गोळा तयार करून घेते मी. तर आता आपला गोळा बनत आलेला आहे बघा. थोडासा तेलाचा हात लावून पूर्ण आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही तुम्ही मटार पुरी तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा नाश्त्याला मुलांना टिफिनला देऊ शकता. अगदी सहज सोपी पद्धत आहे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये पुरी तयार होते. आता थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी आणि गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता बघा परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता एक मी पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे जो रवा आपण त्याच्यात ॲड केला आहे तो चांगला त्याच्यामध्ये फुगला जातो आणि छान आपली खस्ता पुरी तयार होते आणि टम अशी फुगली जाते. तर आता इथे बघा पाच ते सात मिनटं झालेले आहे. मी पुन्हा थोडा तेलाचा हात लावून गोळा मळून घेतलेला आहे आणि आता आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. जेवढी तुम्हाला पुरी बनवायची आहे तेवढे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी मीडियम साईजचेच बनवून घेतलेले आहेत गोळे. आणि अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. टिफिनलाही तुम्ही असं मुलांना दिलं तर मुलं अगदी आवडीने खातील आणि पूर्ण टिफिन फिनिश करून येतील. आता बघा वाटाणा म्हटलं की सीझन असलं की आपण भरपूर सारे वाटाणे आणतो आणि मग भाजी खायचा कंटाळा येतो किंवा वाटाणा भात, मसाले भात प्रत्येक वेळेला खायचा कंटाळा येतो. त्यावेळेला जर तुम्ही असं वेगवेगळे पॅटीस म्हणा किंवा वाटाण्याचे कटलेट आणि अशी खस्ता पुरी जर करून दिली तर मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी मुलंच काय तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. आता इथे मी पुरी बिना पिठाची म्हणजे फक्त तेल लावून लाटलेली आहे आणि अगदी आपल्याला मीडियम साईजची लाटायची, जास्त जाडं नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, तर थोडी नॉर्मलच ठेवायची म्हणजे ती अशी टम फुगली जाते. आता तेल तापायला ठेवलं, जास्त तेल लागत नाही त्यामुळे इथे मी छोट्या कढईतच तेल ठेवलेलं आहे तापायला. आता तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुरी सोडायची आहे. तर आता बघा एकीकडे लाटली की लगेच दुसरीकडे तळून होतीये आणि थोडंसं साईडला थोडं प्रेस करत जायचं म्हणजे पुरी छान फुगली जाते टम. थोडंसं प्रेस केलं ना की पुरी छान टम फुगते बघा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायची.
आता साईडला लगेच ती पुरी होईपर्यंत मी दुसरी लाटून घेते आहे आणि लगेच होते, म्हणजे चिकटत नाही किंवा पीठ लावायचीही गरज नाही आहे, फक्त तेलाचं बोट लावायचं आणि लाटायचं आहे. तर आता बघा किती टम अशी पुरी फुगलेली आहे आणि आणि अशाच्या अशा बराच वेळ राहतात. तर अशा गरम गरम तुम्ही सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर वगैरे सर्व करू शकता. तर नुसत्या जरी खाल्ल्या तरी खूप चविष्ट झालेल्या आहेत, कारण त्यामध्ये आपण कस्तुरी मेथी पुन्हा जिरेपूड वगैरे सगळं ॲड केलेलं आहे, त्यामुळे अगदी खुसखुशीत अशी लागते. आणि तीळ वगैरे टाकले तर खूपच चवीला छान होतात. तर आता बघा प्रत्येक पुरी अशी फुगते आहे आणि वेळ पण नाही लागत, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये पुऱ्या तयार होतात. आणि एक वाटी याच्यामध्ये भरपूर साऱ्या पुऱ्या होतात, म्हणजे चौघा पाच जणांसाठी भरपूर पोटभरीचा नाश्ता होतो. तर आता बघा प्रत्येक पुरी अशी फुगते आणि एक तळून झाली की लगेच दुसरी माझी लाटून पण होतीये, म्हणजे वेळ पण लागत नाही. आणि थोडी साईडला प्रेस केली ना की लगेच टम अशी फुगली जाते पुरी. तर खूप खुसखुशीत अशा पुऱ्या लागतात चवीला. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, व्हिडिओ पण कुठून बघताय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा पुरी आपली खूप छान अशी टम फुगलेली आहे आणि प्रत्येक पुरी फुगलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि फार वेळ लागत नाही आहे पुऱ्या करायला, एक झाली की लगेच दुसरी आपण तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आणि रवा ॲड केल्यामुळे अगदी ती खस्ता पुरी तयार झालेली आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत आपली चवीला लागते. आणि तेल पण फारसं लागत नाही किंवा ऑइली वगैरे होत नाही. तर असं तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. आता मी सगळ्या करून घेते आहे आणि मग तुम्हाला दाखवते.
तर फ्रेंड्स, आता आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी मी एक वाटी वाटाण्यापासून एवढ्या साऱ्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला आहे व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुरी बनवून झाल्यानंतर तेही मला कमेंट करून सांगा की कशी लागले आणि कशी झाली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त रहा. Bye bye, thank you.